गुड इव्हनिंग सगळ्यांना, welcome back to my channel. खूप आवाज येतो आहे कारण सॅटर्डे आहे आज आणि लहान मुलं खेळत आहेत. त्यांना सॅटर्डे संडे सुट्टी असते हल्ली स्कूल्सला. आमच्या वेळेला तर नव्हती सॅटर्डेला सुट्टी. माझा आवाज बारीक येत असेल. सो आज मी थोडे माझे डबे धुतले, डबे थोडे नीट लावले, वरतीच होते सगळे डबे, मग हे डबे वगैरे सगळे नीट लावले आणि <coughs> पाणी गरम वगैरे करून ठेवले कारण थंडी आहे आणि कार्तिकला पण, कारण ठाण्याला आहे थंडी थोडी, पाणी थंड होतं आहे म्हणून प्यायला वगैरे थोडं कोमट पाणी राहतं दिवसभर. सो मी या गोष्टी मागवल्या आहेत zeptoवरून आज. ॲक्च्युली कार्तिकची दुधाची बॉटल आम्ही धुतो. सो आता हे एक न्यू ब्रँड आहे, न्यू आहे की माहिती नाही, पण it is eco friendly. So हे मला होते लिक्विडचा खूप स्मेल येतो. सो मला हे यूज करायचं आहे त्याच्या बॉटलसाठी. आणि हे नेल क्लिपर आहे, आमचं नेल कटरचं ते जे आपण नखाचं हे काढतो ना, माझे नख पूर्ण पायामध्ये, मग मला ती जी साईडची स्किन आहे ती खूप पेन होते. तो त्याचं जे टिप होतं ना ते तुटलं आहे. सो मी नेल कटर मागवलं. कार्तिकचा ब्रश खराब झालेला पण मला दाखवताना ब्लू दाखवला त्यांनी, पण पिंक आला, बट it's okay, असं काही नाही आहे. पिंक ब्लू तो होता म्हणून मी बघितलेला ऑप्शनला तो आलेला, पण मला माहिती नव्हतं की हे येईल, पण it's okay, ब्रशच करायचं आहे. नंतर हे लिटिल हार्ट्स कार्तिकला आवडतात म्हणून एक पॅकेट मागवलं. युजली जंक कमी करायचं आहे पण थोडंफार ठीक आहे, कारण ते लोकं तर धावपळ करतच असतात, त्यांचे कॅलरीज तर रोज असेच बनवत असतील कम्पेअर टू अस. आणि माझा चहा पण झालेला आहे, सो चहा घेते. तुम्हाला माझ्या गप्पा आवडत असतील तर नक्की या व्हिडिओजला लाईक करत जावा. आणि सो आता मी माझा चहा घेतला आहे, हा दुसरा चहा. आता पाणी येईल आणि मला सगळं आवरायचं आहे, थोडी भांडी वगैरे चहाची. सो स्टेडियम बाबू आहे ना, तो बाबूचा वॉच आहे. तुझा वॉच तू तोडला का तू? तुला आणायचा नवीन वॉच, तुझ्यासाठी मी खेळणी मागवली आहे कार तू. हां, तुला घ्यायचा वॉच. ते बघ दाखवतोय ना, तो दाखवतोय तुला, बाबू दाखवतोय. तुझे दोन वॉच तू तोडले का तू? ते बघ दाखवतोय तो, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ लाईट येते. तुला खाऊ देऊ मी? तुला खाऊ मागवलाय मी. हे बघ दाखवतोय बघ. थांब, तुला खाऊ आणते बघ मी काय मागवले. का माझ्या मागे फिरतो, का फिरतो माझ्या मागे? मम्मीने दिला ना तुला थोड्या वेळसाठी द्यायचा असतो कार्तिक, दुसऱ्याच आहे ते. हां, जय रडणार मग, तुला चालेल जय रडलेला? चालेल का? आता आमचे जिम्नॅस्टिक चालू झालं इथूनच. 44 मिनिट्स नंतर zeptoचं हे पार्सल आलं आहे. लहान मुलांचं टॉय, वुडन टॉय आहे, ज्याच्या कार्तिक आम्ही एका ज्या त्याला ॲडमिशन घ्यायला गेलेलो तेव्हा हे टॉय त्यांना दाखवतात आणि तो खूप खेळत होता ह्याच्यासोबत. सो त्याचा बड्डे पण आहे म्हणून त्याला असं थोडं ॲडव्हान्स गिफ्ट, आणि खूप दिवस झाले त्याला घेतलं नव्हतं काय. सो हे मागवलं, it is for 150 rupees. So चला त्याला दाखवते. वाव, <laughs> कम्पेअर टू माझे एक्सपेक्टेशन थोडे मोठे होते की मला, कारण मी माझ्या प्री स्कूलमध्ये होते शिकवायला, त्यांच्याकडे मोठी साईज होती. ही छोटी आहे पण ओव्हरऑल पूर्ण वुडन आहे, प्लास्टिक नाही आहे. येस, सर्कल आहे ना हा. आणि स्क्वेअर कुठे? स्क्वेअर काय आहे ते? स्टार कुठे आहे? स्टार कुठे आहे? स्टार. अरे या गोष्टींमध्ये तो गुंगून राहील थोडा. तो स्क्वेअर आहे ना? नाही, तो रेक्टँगल आहे. स्टार, स्टार, स्टार नीट बघ. स्टार कुठे आहे? हां, व्हेरी गुड. अरे what is this Zepto यार? ह्याचं जे आवडतं आहे त्याचं ते स्टिक करून राहिलं आहे, ते निघतच नाही आहे. काय यार तुम्ही लोक. एक हे पण स्टिक होतं पण ते निघालं, पण हे निघतच नाही आहे. याचं हे द्यावं लागणार मला. ते नाही आहे तिकडे. बघ कुठे फिक्स होतं आहे, फिरव सगळीकडे बघ फिक्स कुठे होतं आहे ते. त्याचंच आहे का? स्क्वेअर.
सर्कल.
<laughs> तिथे सर्कल, हे स्क्वेअर आहे, तो स्टार आहे.
हे सर्कल आहे.
स्क्वेअर आहे ते, ते रेक्टँगल आहे.
हे पण ट्रायंगल आहे.
बघू इकडे, तुला आवडलं? छान आहे. वाव. परवाच मस्त पौर्णिमा होऊन गेली आहे आणि आमच्या खिडकीतून चंद्र बघू शकता तुम्ही, एवढं छान वाटतं आहे. आणि माझी बर्थडे 2 आहे आणि ॲज पर ॲस्ट्रॉलॉजर मी असं ऐकलं आहे, आता काय माहिती, म्हणतात मून मुलांग 2ला मून रूल करतं. सो I don't know, पण जसं त्यांनी हे केलं की असे असतात मुलांग 2, सो मी रिलेट केलं. सो काय माहिती, मला आधीपासून मून आवडतो बघायला आणि फुल मून असेल तर खूपच छान, पण छान वाटतो आहे मून. किचन वगैरे आवरून झालं आहे. सो आता कार्तिकला भरवायला घेते. हे डाळ भात केलं आहे, त्याला तूप टाकून भरवते कारण थोडं तिखट लागतं त्याला डाळ भात, कारण मिरची टाकतो ना. हल्ली वेगळं होत नाही कार्तिकसाठी जेवण, तर मी हरिबोलचं तूप वापरतो, छान आहे. असं प्युअर थोडं फील येतो ह्याच्यात, थोडा म्हणजे येतो आहे, मॅक्झिमम पर्सेंट येतो आहे. सो छान आहे.
12 वाजता.
कुठला कलर आहे तो? तो व्हाईट आहे? नाही, तो कुठला कलर आहे? ग्रीन पण नाही. कुठला आहे? तुला सुसू आली आहे? चल चला, नवीन प्रश्न तिथी ये. संडे ह्यांचा उपवास असतो, मग त्यांना ड्रायफ्रूट आणि मनुके भिजत घातलेत आणि मला थोडे चणे भिजत घातलेत नाश्त्याला वगैरे. मला म्युझली पण आहे, मग बघू हे संध्याकाळी स्नॅकला वगैरे खाईन किंवा कार्तिकला देईल बॉईल करून. कार्तिकचं दूध घेतलं ह्याच्यात आणि माझ्यासाठी पण दूध गरम करून ठेवलं आहे. मी पण रात्रीची पिते हळद घालून. सो दिवस आपण इथे एंड करूया आणि बाय.